नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकताय. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटक अंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी 3 जानेवारीपासून तीव्र आंदोलन होणार आहेत. तर बघा, कर्मचारी युनियन आयटक अंतर्गत वर्धा जिल्हा शाखा वर्धा येथे जिल्हा अध्यक्ष विजया फावडे यांच्या अध्यक्षतेखाली आयटक येथे एक बैठक पार पडली. या बैठकीच्या वेळी सर्व जिल्हास्तरीय अधिकारी उपस्थित होते. तर या बैठकीच्या मार्गदर्शनासाठी संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी ग्रॅज्युएटी दरमहा पेन्शन व उच्च न्यायालय गुजरात, सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या निर्णयाला चर्चा करून त्याच्यावर सविस्तर मार्गदर्शन करून महाराष्ट्रातील व इतर वर्धा जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतील अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नाबाबत सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापासूनच जिल्हा परिषदांवर तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. जर 3 जानेवारीपर्यंत जर सरकारने योग्य तो निर्णय दिला नाही तर 3 जानेवारीपासून प्रत्येक जिल्हा परिषदावर तीव्र आंदोलन होणार आहे असं कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी सांगितलेले आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे इतर काही प्रश्नाबद्दल सुद्धा ते बोलले. तर आता आपण सविस्तरपणे कॉम्रेड दिलीप उटाणे सर काय म्हटले ते सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि दिलीप उटाणे सर काय म्हटले हे आता जाणून घेऊया.
बालवाडी कर्मचारी युनियन वर्धा जिल्हा शाखेची बैठक पदाधिकाऱ्याची आज संपन्न झाली. त्यामध्ये अनेक विषय यावर चर्चेला गेलेले आहेत. त्यामध्ये विशेष करून प्रामुख्यानं या ठिकाणी TA bill जो प्रवास भत्ता आहे तो प्रवास भत्ता महिलांच्या संदर्भात चर्चा करण्यात आला. सेलूमध्ये 2018 पासून त्या प्रवास भत्ता मिळाला नाही आणि हिंगणघाटमध्ये 2019चा प्रवास भत्ता मिळाला. म्हणजे महाराष्ट्र सरकार प्रवास भत्ता देण्यासाठी सर्वीकडे सरकार पैसे पाठवतो, परंतु या CDPOच्या कुचराईपणामुळे या लोकांना प्रवास भत्ता मिळाला नाही असं दिसतंय. त्यामध्ये विशेष गोष्टी अशा आहेत की CBAच्या कामं या ठिकाणी करावं लागतात. त्यांच्या देखील अनेक ठिकाणी CBAच्या पैसे अनेक ठिकाणी मिळाले नाहीत. वर्धा प्रकल्प 1 चा अभिनंदन करावंसं वाटते, कारण त्यांनी त्यांचे CBAचे पैसे जुलैपर्यंत मिळालेले आहेत, पण काही ठिकाणी CBAचे पैसे मिळालेले नाहीत. TA bill देखील त्यांच्याकडून 2024 पर्यंत मिळालेलं आहे आणि इतर प्रकल्पांनी देखील दिलेलं नाही. समुद्रपूर तालुक्यामध्ये देखील त्यांना TA bill 2020 पासून मिळालेलं नाही आहे असं दिसतंय. ह्या सर्व चर्चा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून जे काही पैसे महाराष्ट्र सरकार देत आहे आणि प्रकल्प करातून पैसे दिले जाते, त्या प्रकल्प करातून देण्यात आलेल्या पैशाचा हिशोब अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सांगितलं जात नाही कशाचे पैसे आहेत, काय आहेत. सरकारने लाडकी बहीण योजना राबवून घेतली, त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरून घेतले, परंतु त्या ठिकाणी त्यांचे पैसे देखील 50 रुपये जो प्रोत्साहन भत्ता आहे तो अजूनपर्यंत मिळाला नाही. आणि म्हणून ह्या विविध गोष्टी संदर्भात या संदर्भात चर्चा करण्यात आली. गुजरात हायकोर्टाने जे काही अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या बाजूने रिझल्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी दर्जा द्या असा निर्णय त्यांनी दिलेला आहे. दुसरं, सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी देण्यात यावी. यामध्ये देशभरामध्ये जर विचार केला तर गुजरात आणि कर्नाटकामध्ये फक्त ग्रॅज्युटी मिळते आहे आणि महाराष्ट्रामध्ये ग्रॅज्युटी मिळाली नाही. आता नुकतीच महाराष्ट्र सरकारची नवीन सरकार स्थापन झालेली आहे आणि त्यामध्ये मागच्याच बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई ह्या परत मंत्री झाल्या. त्यांचा आम्ही आयटकच्या वतीने आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्यांना सर्व या प्रश्नाची जाणीव आहे. दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे या संदर्भात चाललेला आहे. आम्ही या ठिकाणच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्या मनीषा कुरसुंगे आहेत यांना सांगितलं की इथले स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून या ठिकाणी तुम्ही मिटिंग लावा, जेणेकरून आपले प्रश्न, जिल्ह्याचे प्रश्न जिल्ह्यात सोडवले जातील. त्यांनी जर मिटिंग लावली नाही तर आम्हाला प्रामुख्यानं सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिनी या जिल्हा परिषद मोर्चा काढण्याची वेळ प्रशासन येऊ देईल काय, हा प्रश्न आमच्यासमोर सध्या आहे. जर प्रशासनाने 3 जानेवारीच्या आधी प्रश्न निकाली काढले नाहीत तर नाईलाजास्तव आम्हाला 3 जानेवारीला जिल्हा परिषदेवर मोर्चा काढावा लागेल. सावित्रींचे सर्व मुकुटे घालून या ठिकाणी मोर्चा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा निर्णय या ठिकाणी आजच्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे.